टीम इंडियामध्ये होणार मोठी उलथापालथ. इंग्लंडविरुद्ध मालिकेसाठी बी सी सी I या खेळाडूंना देणार संधी आणि या खेळाडूंना मिळणार डच्चू. तर कोणकोणते खेळाडूंना संधी भेटणार आहे, भेटू शकते, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. ऑस्ट्रेलियाविरुद्ध पाच जानेवारी रोजी संपलेल्या सिडनी कसोटीनंतर भारतीय संघाला आता विश्रांतीसाठी सोळा दिवसांचा ब्रेक आहे. त्यानंतर आता भारतीय संघाला घरच्या मैदानावर इंग्लंडविरुद्ध टी ट्वेंटी मालिका खेळायची आहे. घरच्या मैदानावर होणाऱ्या पाच सामन्याच्या मालिकेसाठी इंग्लंडने आपला संघ जाहीर केला आहे. आता बी सी सी आयला पण लवकर संघाची घोषणा करण्यात येणार आहे. ऑस्ट्रेलिया दौऱ्यावर गेलेल्या कसोटी संघात आणि आता टी ट्वेंटी संघात मोठा बदल होणार असल्याचे चिन्ह दिसत आहे. दौऱ्यावर असलेले अभिमन्यू एरवासन, यष्टीरक्षक फलंदाज ध्रुव जुरेल, सरफराज खान, देवदत्त पडिक्कल, रिषभ पंत या खेळाडूंना इंग्लंडविरुद्धच्या मालिकेतून बाहेर ठेवण्यात येणार असल्याचे निश्चित मानले जात आहे. सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वाखालील संघात अभिषेक शर्मा, यशस्वी जयस्वाल, संजू सॅमसन, रिंकू सिंग, तिलक वर्मा, हार्दिक पंड्या याची निवड निश्चित केली जाणार असल्याचे चित्र दिसत आहे. गोलंदाजीबद्दल बोलायचे झाले तर येथेही बदल होऊ शकतात. फिरकीपटू अक्षर पटेल, रवी बिश्नोईसह वेगवान गोलंदाज अर्शदीप सिंग, मयंक यादव, हर्षित राणा यांना यांना इंग्लंडविरुद्ध संधी दिली जाऊ शकते. इंग्लंडने भारत दौऱ्यासाठी टी ट्वेंटी आणि एकदिवसीय संघाची घोषणा केली आहे. जोस बटलर या संघाचा कर्णधार असणार आहे. तर टीम इंडियाचे बी सी सी I देखील या भारताच्या संघाची घोषणा करेल, लवकरच करेल. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, कोणत्या खेळाडूंना संधी भेटावी आणि कोणत्या खेळाडूंना टी ट्वेंटीमध्ये स्थान त्यांना बाहेर करावे? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.